पंच म्हणून लाभलेली दत्त दिगंबर कंस्ट्रक्शन तर्फे पाचशे रुपयांचं बक्षीस चालू कुस्तीसाठी. ही कुस्ती
यात्रा कमिटीच्या वतीने मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो, धन्यवाद.
कुस्ती करा. शेवटची कुस्ती, थोड्याच वेळामध्ये कुस्तीचा फैसला होणार. थेरवडीचं मैदान कोण गाजवणार? सगळ्यांच्या नजरा त्या कुस्तीकडे लागलेल्या आहे.
हाय जमतंय.
कुस्ती करा. दोघांनाही एकमेकांची खासियत माहिती. मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे दोघांची सुद्धा अनेक वेळा कुस्ती झालेली आहे. ज्याची त्याची खासियत एखाद्या डावामध्ये मास्टरकी असते. अशी जगज्जेता गामाची खासियत आकडी, आकडीवरती गामा. ब्रिटनची स्पर्धा, जिस्को चीन गामाची कुस्ती आली. अवघ्या दोन मिनिटांमध्ये आकडीवरती गामा जगजेता झाला. पोलंडच्या जिस्कोला चितपट मारलं गामा गामानं आणि तिथं जगज्जेता गामा झाला. कुस्ती निकाली होणार. थेरवडीचं मैदान आठवणीतच राहिलं पाहिजे. कुठलं मैदान तर थेरवडीचं मैदान आठवणीत राहिलं पाहिजे आपल्या. कुस्ती आर पार करावी लागेल, कुस्ती निकाली करणी पडेगी, कुस्ती छुटेगी नाही पहिलवान. कुस्ती सुटल्या जाणार नाही. थेरवडीचं मैदान आहे, आठवणीतच राहील. खाली बसा घेऊ, खाली बसा सगळ्यांनी. आता अंतिम टप्प्यामध्ये मैदान आलेलं आहे. कुस्ती निकालीच होणार. पायणे पाळून कुस्ती लावल्या जाईल, पण कुस्ती निकाली होणार. कुस्ती करा. मामा बोलतो की आता मी सांगितलं, कुस्ती निकालीच होणार, कुस्ती सुटणार नाही. दोघांच्या मशनरी तापलेल्या आहे, हात चालायला लागले, मशीन गरम झालं, गर्दन केस चालू झाली. अशी जगजेता गामाची खासियत आकडी. समोरच्याला माहित सुद्धा, समोरच्याला माहित असून सुद्धा त्याच पॅटर्न वरती कुस्ती करणे म्हणजे ती त्याची खासियत. अशी जगज्जेता गामाची खासियत होती आकडे.
जगज्जेता गामा ब्रिटनला गेले होते स्पर्धेसाठी, कुस्ती स्पर्धा खेळण्यासाठी. वय कमी, उंची कमी म्हणून जागतिक स्पर्धेमध्ये गामाला भाग घेऊ दिला नाही आणि तिथून वय कमी. ओहो ओहो, मध्ये कुस्ती करा. वय कमी, उंची कमी म्हणून गामाला जागतिक स्पर्धेमधून बाहेर काढलं. तेव्हा गामाच्या वस्तादने सांगितलं, वय कमी असू द्या, उंची कमी असू द्या, माझ्या पैलवानाला फक्त दोन मिनिटांमध्ये जगामध्ये कोणीही पाडून दाखवा, आव्हान करतो आणि मी स्वतःकडचे पाच पाऊंड डॉलर रुपये बक्षीस जाहीर करतो आणि माझ्या पैलवानाला कोणी दोन मिनिटांमध्ये पाडून दाखवा. या कोई भी आओ, जग में से कोई भी आओ आणि मला माझ्या पैलवानाला, माझ्या पट्ट्याला हरवून दाखवा. आव्हान स्वीकार केलं, स्पर्धेत भाग घेऊ दिला आणि पहिल्या दिवशी दहा पैलवान लढले, गामा पैलवान दहाचे दहा ठोकून काढले. दुसऱ्या दिवशी बारा लढले आणि दुसऱ्या दिवशी बाराचे बारा ठोकून काढले आणि फायनल साठी कुस्ती आली. संपत संपतभाऊ थोरात यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी आणि गामाचा इतिहास सांगत होतो म्हणून माझ्यासाठी शंभर रुपयांचं बक्षीस, मी आपला मनापासून आभारी आहे. पैलवान संपत थोरात. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तोरडमल विजय झाला, विकास तोरडमल विजय झाला. रामभाऊ नलावडे यांच्याकडून शंभर रुपयांचं.